इथे ना कोलंबी मसाला बनवणार आहोत. तर यासाठी मी इथे कोथिंबीर, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि इथे कोलंबी घेतलेली आहे. यातली मी फक्त अर्धीच कोलंबी इथे वापरणार आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे कोलंबी मसाला बनवण्यासाठी पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाला की यामध्ये 2 पळी एवढं तेल घालून घेऊ. तेल आपल्याला नॉर्मली असं गरम करून घ्यायचं आहे, एकदम असं कडकडीत गरम करायचं नाही. आज मी आमच्या कोकणी पद्धतीमध्ये तुम्हाला इथे कोलंबी मसाला बनवून दाखवणार आहे. तर पहा, इथे नॉर्मली असं तेल गरम झालं की आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता कांदा चांगला मऊसूद होईपर्यंत, थोडा कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडा पटकन मऊ होण्यासाठी यामध्ये थोडंसं मी मीठ घालून घेणार आहे, म्हणजे कांदा पटकन मऊ होईल यासाठी. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम लो करून कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे, मऊसूद करून घ्यायचा आहे. प्लीज जे कोणी लाईव्हला जॉईंट आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या या चॅनलवरती तुम्हाला कुकिंगचे व्हिडिओ आणि कुठे फिरायला गेलेलो तर त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहे. तर जास्तीत जास्त जणांनी व्हिडिओला लाईक करा.
अजून थोडा कांदा इथे मऊसूद होऊ दे. तर ही मी कोलंबी चांगली साफ करून घेतलेली आहे आणि यामध्ये जो मध्ये दोरा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तो जर दोरा आपण यामध्ये ठेवला ना तर पोट खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी कोलंबी चांगली स्वच्छ करून घ्यायची, साफ करून घ्यायची. त्यानंतर मी यामध्ये लिंबाचा रस, अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये घालून घेतलेला आहे. म्हणजे लिंबाच्या रसामुळे त्याचा उग्रपणा नाहीसा होईल. यासाठी तुम्ही यामध्ये कोकमचा सुद्धा वापर करू शकता. कोकम आगळ घातलात तरी सुद्धा चालेल, आमसूल घातलात तरी सुद्धा चालेल. आणि थोडं मीठ लावून मी हे 15 मिनिटं चांगलं ठेवून दिलेलं, म्हणजे याचा वास येणार नाही यासाठी. तर ही 200 रुपयाची कोलंबी मी घेऊन आलेली आहे. आता श्रावण महिना चालू असला तरी सुद्धा मच्छी अजून खूपच महाग आहे. तर यामध्ये मी तुम्हाला रस्सा सुद्धा बनवून दाखवणार आहे आणि कोलंबी दाखवणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी आज कोलंबी मसाला बनवत आहे कोकणी पद्धतीमध्ये. तुम्ही कोणत्या पद्धतीमध्ये बनवता मला कमेंट करून नक्की सांगा. तर पहा, इथे कांदा छान असा मऊसूद झालेला आहे आणि कांद्याचा रंग सुद्धा बदललेला आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर मी 1 चमचा इथे आलं लसूणची पेस्ट घालून घेतली. आपण जर सर्वात अगोदर तेलामध्ये जर आलं लसूणची पेस्ट घातली ना तर पूर्ण तेल अंगावरती उडण्याची शक्यता असते. यासाठी कांदा परतवून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूणची पेस्ट चांगली यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये घालून घेणार आहे कढीपत्त्याची पानं. 4-5 कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. बारीक चिरलेला टोमॅटो, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये चांगला मऊसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो करून चांगला टोमॅटो सुद्धा मऊसूद परतवायचा आहे.
कांदा मऊसूद होण्यासाठी आपण अगोदर मीठ यामध्ये घालून घेतलेलं होतं, तर आता पुन्हा यामध्ये मीठ घालायची गरज नाही. हे पहा, आपण कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता टोमॅटो पटकन मऊसूद झालेला आहे. इथे टोमॅटो शिजायला फारसा वेळ लागलेला नाहीये. आता यामध्ये काही मसाले घालून घेऊ. इथे मी 1 चमचा घरगुती लाल मसाला घातलेला आहे. तुमच्या तिखटानुसार इथे तुम्ही मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जिरे पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा. इथे मी सर्व घरगुती मसाले वापरलेले आहेत. पाव चमचा हळद. आता हे मसाले चांगले मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही धने पावडर सुद्धा वापरू शकता. माझ्याजवळ आता अवेलेबल नाहीये, यासाठी मी घातलेलं नाहीये. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचंय, म्हणजे मसाले चांगले एकत्र लागले जातील. हे पहा, पाणी घातल्यानंतर मसाले छान असे एकत्र मिक्स होतात. त्यासाठी थोडंसं पाणी घालायचंय, नाहीतर मसाले जळले जातील. प्लीज जे कोणी लाईव्हला जॉईंट आहे त्यांनी व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता यामध्ये मी कोलंबी घालून घेणार आहे. थोडी कोलंबी मी ठेवून दिलेली आहे रश्श्यासाठी. आता ही चांगली परतवून घेऊया यामध्ये.
आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे, कारण का आपण कांदा शिजताना यामध्ये मिठाचा वापर केलेला होता आणि आपण कोलंबीला ज्या वेळेला लिंबू पिळून घेतलेलं त्यावेळेला सुद्धा मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे नंतर चव घेऊन मीठ वापरलात तरी सुद्धा चालेल. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही, तर आपल्याला ही वाफेवरती चांगली शिजवून घ्यायची आहे कोलंबी. एकदम आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आहे. झाकण ठेवून वाफेवरती चांगली शिजवून घ्यायची. आता ही कोलंबीची कढई मी एका साईडला ठेवून घेते आणि तुम्हाला इथे मी कोलंबी रस्सा बनवून दाखवणार आहे. तो सुद्धा आमच्या कोकणी पद्धतीमध्येच बनवणार आहे. ती गरम करून घ्यायची. कढई गरम झाली की यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचंय. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही इथे तेलाचा वापर करू शकता. तर मी इथे 2 पळी एवढं तेल घालून घेतलं. तेल आपल्याला गरम करून घ्यायचंय. आता यामध्ये घालून घ्यायचे कढीपत्त्याची पानं. आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो तेलामध्ये चांगला परतवायचा आहे.
थोडीशी आलं लसूणची पेस्ट घालून घेऊ आणि हे चांगलं परतवून घेऊया. परतवून झाल्यानंतर यामध्ये मसाले घालून घेऊ. 2 चमचे घरगुती लाल मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला आणि इथे जिरेपूड घेतलेली आहे अर्धा चमचा. आता हे मसाले चांगले मिक्स करून घेऊया. मसाले छान असे मिक्स झाले की यामध्ये मी बटाटा घेतलेला आहे कापून, त्याची साल काढलेली नाहीये. बटाटा कापून घेऊन मी या पाण्यामध्ये भिजत ठेवून दिलेला होता. बटाटा काळा पडू नये यासाठी थोडं मीठ घालून ठेवलेलं होतं. आता बटाटा यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये कोलंबी घालून घ्यायची आणि चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही कोलंबीचा रस्सा कोणत्या पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमची पद्धत कोणती आहे ती. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि मिक्स करायचंय. आता यामध्ये वाटण घालून घेणार आहे.
या वाटणाची रेसिपी माझ्या व्हिडिओवरती अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. जास्त करून आम्ही कोकणी माणसं अशा पद्धतीचं वाटण सर्व पदार्थामध्ये वापरत असतो, त्यामुळे पदार्थाला खूप छान चव येते. आणि हे वाटण तयार करून जर फ्रीजमध्ये ठेवलं ना तर मस्त असं 15 दिवस टिकतं, म्हणजे दररोज दररोज वाटण करायची गरज लागत नाही. तर मी हे फ्रीझरमध्ये ठेवलेलं, तर याचा खडा तयार झालेला आहे. आता यामध्ये मी थोडं हे वाटण घालून घेते. जेवढा तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा इथे वाटण घालून घ्या. तोपर्यंत आपली इथे कोलंबी सुद्धा शिजत आहे, पाहू शकता. प्लीज जे कोणी लाईव्हला जॉईंट आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा. हे पहा, आपण यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही तरी सुद्धा याला पाणी सुटलेलं आहे. आपल्याला फक्त ही वाफेवरती शिजवून घ्यायची आहे कोलंबी. अजून यावरती झाकण ठेवून 2 मिनिटं चांगली शिजवून घेऊया. आता इथे वाटण सुद्धा चांगलं विरघळलेलं आहे यामध्ये, पाहू शकता. अशा पद्धतीने एकदा कोलंबी रस्सा नक्की ट्राय करून पहा तुमच्या घरी, खूप छान बनतो. आता यामध्ये जेवढं तुम्हाला रस्सा बनवायचा आहे तेवढा इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्हाला रस्सा जसा पातळ पाहिजे असेल किंवा दाटसर पाहिजे असेल त्यानुसार इथे पाणी वापरायचं आहे. तर मी इथे एकूण 1.5 ग्लास एवढं पाणी वापरलेलं आहे. आता वरून यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची.
आता हा रस्सा आपल्याला छान असं शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे यातली बटाटी सुद्धा छान अशी शिजली जातील आणि कोलंबी सुद्धा. आता यामध्ये मीठ घालून घेऊ. तर मग आजचे व्हिडिओ कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.